नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण कच्चा बटाटा वापरून चविष्ट आणि झटपट असा नाश्ता कसा तयार करता येईल ते आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याला मोजक्याच साहित्यामध्ये हा नाश्ता बनवायचा आहे. साहित्य पण अगदी कमी लागतात आणि नाश्ता पण एकदम चविष्ट असा तयार होतो. तर त्यासाठी आपल्याला इथे एक बटाटा लागणार आहे. तर बटाटा मी इथे साल काढून घेतलेला आहे. तर मोठ्या होलाच्याच खिसणीने आपण हा बटाटा खिसून घेणार आहोत आणि डायरेक्ट पाण्यामध्ये हा बटाटा खिसून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होणार आहे ना, हा बटाटा जो आहे डायरेक्ट पाण्यामध्ये खिसलेला असल्यामुळे ह्या बटाट्याचा किस जो आहे तो काळा पडणार नाही. तर ह्या पद्धतीने आपल्याला हा बटाट्याचा किस जो आहे तो आपल्याला 2 ते 3 वेळेस एकदम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे पाण्याने, कारण की याच्यातला जो स्टार्च आहे तो निघून जाईल पूर्णपणे. तर हा बटाट्याचा किस 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर आपण यामध्ये हा किस बुडेल एवढं पाणी टाकून साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 4. त्यानंतर आल्याचा तुकडा घेतलेला आहे अर्धा इंच आणि जिरे घेतलेले आहेत अर्धा चम्मच. तर आपण याचं बारीक असं वाटण तयार करून घेऊया. तर बघा, इथे मी बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आता आपण बटाट्याचा किस जो आहे तो पाण्यातनं काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मी हा बटाट्याचा किस हाताने पिळून घेणार आहे. तुम्ही एखाद्या चाळणीत टाकून जरी त्याचं पाणी नितळत ठेवलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने हा बटाट्याचा किस साईडला काढून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण जे वाटण बनवलेलं आहे हिरव्या मिरचीचं ते यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी एक कांदा बारीक चिरून घालून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालून घेणार आहोत 1 चम्मच तांदळाचं पीठ. त्यामुळे आपला जो नाश्ता आहे ते एकदम कुरकुरीत छान होईल. त्यानंतर आपण यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 चम्मच बेसन घालून घेत आहे. त्यानंतर आपण मीठ घालून घेऊया. तर मीठ इथे मी चवीप्रमाणे घालून घेतलेलं आहे. त्यानंतर हळद घालून घेतलेली आहे अर्धा चम्मच आणि चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण जे आहे ते आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रण जर पातळ वाटत असेल, जास्त घट्ट आणि असं जास्त सैल पण नाही करायचं आहे, तर व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला फारसा वेळ पण लागत नाही, अगदी झटपट बनवून तयार होतो. कमीत कमी साहित्यात आणि अगदी सहज कुणालाही बनवता येईल असा हा नाश्ता बनवून तयार होतो. तर अशा पद्धतीने आपण हे मिश्रण तयार करून घेणार आहोत. थोडंसं सैल वाटलं तर आपण यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर आपण गॅस ऑन करून पॅन ठेवून घेऊया. त्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आता आपण तयार केलेलं बॅटर जे आहे ते यामध्ये अशा पद्धतीने पसरवून घेऊया. हलक्या हलक्या हाताने चम्मचच्या साहाय्याने आपण हे बॅटर जे आहे ते असं पसरवून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड पण नाही, अशा पद्धतीने आपण हे मिश्रण पसरवून घेऊया. तर एकदम असा आकार मी दिलेला आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ते मीडियम ठेवायची आहे. आणि 2 मिनिटांनंतर आपण हे खालनं शेकलं का थोडंसं चेक करत राहायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटांनंतर थोडासा रंग बदललेला आहे. तर आपण आता याला पलटी करून घ्यायचं आहे. तर पलटी करताना तुम्ही दोन्ही हातामध्ये चम्मच असू द्या, कारण की तेल अंगावर उडणार नाही. तर बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. तर दोन्ही बाजूने आपल्याला अशाच पद्धतीने शेकून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही बाजूने आपण किती छान शेकून घेतलेला आहे. तर इथे मी वेगळं तेल वापरणार नाही आहे, त्याच तेलामध्ये हा नाश्ता आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर बाकीचा नाश्ता पण आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. तर हा नाश्ता तुम्ही दह्यासोबत पण खाऊ शकता किंवा लोणचं, सॉस यासोबतसुद्धा हा नाश्ता खूप छान लागतो आणि बनवण्यासाठी पण अगदी सोपा आहे आणि अजिबात तेलकट वगैरे होत नाही. कलर पण किती सुंदर आलेला आहे. तर बघा कुरकुरीत असा नाश्ता, तेल तर अजिबात लागत नाहीये. तुम्हाला वाटलं असेल की सुरुवातीला तेल थोडं जास्त टाकलेलं आहे, पण तेल अजिबात लागत नाही.
तर एकदम मस्त असा नाश्ता आपला तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.
जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तर भेटूया मग पुन्हा एखाद्या अशा छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.